ते तुकोबारायच का इतके श्रीमंत आहेत की भगवंताने यावं, पुष्पक विमान घेऊन यावं आणि म्हणावं या तुकोबाराय, तुकोबारायांच्या हाताला धरावं. आता तुकोबारायांचा आहेच उत्सव बीजेचा, हाताला धरावं, विमानात बसवावं आणि चला म्हणावं तुकोबाराय भगवंतानी पाठवले तुम्हाला न्यायला. किती श्रीमंती पाहिजे अजून? ही श्री वा
काळी देवे विमान पाठवे.
वा वा.
हे
काळी देवी विमान
पाठविले कलेच्या काळा माझे अद्भुत वर्तने.
आ कळीच्या काळा माझी अद्भुत वर्णने.
आ मानव देह घेऊन निजधामा गेले.
आ मानव देह घेऊन या निजधामा गेले.
आ निळा म्हणे संता तो सगळे.
म्हणे आ निळा म्हणे सकळ संता तोषविले.
निळा म्हणे सकळ संता तो
आ निळा म्हणे सकळ संता तोषविले.
जयाजी सद्गुरु स्वामी कृपया तारक तू सकळात जीवलक सोयरा.
जय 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 सद्गुरु
जीवलक सोयरा.
मी म्हणलं ना, तुकोबारायांच्या विषयी बोलायचं झालं तर वेळच आपल्याला पुरणार नाही. अनेक प्रमाण आहेत, लक्षात घ्या. यांचं प्रमाण कीर्तनात झालं म्हणजे ह्या भागात कीर्तन चालू आहे असं वाटतं बरं का. एखादं का होईना त्यांचं प्रमाण झालंच पाहिजे. त्याला काय म्हणते, शुभ शकून बरं का. शकुनाच्या भाषेत म्हणायचं शुभ शकून म्हणजे महाराज चांगला आणि चांगलं कीर्तन करतो याचा असं प्रमाण आहे. कारण की ते खूप एकरूप असतात महाराजांसोबत, महाराजांसोबतच चाललेले असतात विचाराने. ठीक आहे, दिसतं तसं हा, म्हणून जग सगळं कळतं पण आपल्याला वळत नाही. त्याच्यासाठीच नाथ महाराजांचा अर्थ चिंतन आहे. विठाला विठाला विठाला. म्हणून नाथांना सकळ संतांचे राजे म्हणले, आपल्याला बरोबरी करायची नाही. पुन्हा मुद्द्याकडे वळूयात. तुकोबारायांची श्रीमंती होती पण गेली. ज्ञानोबारायांचं तर जीवन सर्वांनाच माहिती आहे आपल्याला. अगदी खायची भ्रांत होती ज्ञानोबारायांना, म्हणून ज्ञानोबारायांच्या विषयी हा विषय न बोललेलाच बरा. ज्ञानोबारायांसारखा दुसरा नाही, ज्ञानी नाही, ज्ञानी यांचा राजा त्या ठिकाणी म्हणलेले. म्हणून ज्ञानोबारायांच्या विषयी हा विषय नाही. परंतु नाथ महाराज जन्मजात आधी दोन पिढ्यापासून श्रीमंत, गर्भ श्रीमंत आणि अगदी समाधी घेईपर्यंत सुद्धा श्रीमंतच बरं का आपल्या दृष्टीने, पैशाच्या. ठीक आहे. दुसरी जर नाथांची श्रीमंती बघितली तर नाथांच्या इतकी शांती कोणाच्याही कुठल्याही संतांमध्ये नव्हती बरं का. नाही, मी पुन्हा सांगतो, आपल्याला बरोबरी करायची नाही, नाही तर तुम्ही गेल्यावर म्हणताल काय बा महाराजांनी तर फरकच केला बुवा लागेल. नाथांचे वंशज तर नाथांनाच सांगितलं मोठं. आमचे काय तुकोबाराय मोठे नाहीत का? आमचे ज्ञानोबाराय मोठे नाहीत का? आमचे नामदेव महाराज मोठे नाहीत का? आमचे सावता महाराज मोठे नाहीत का? चोखोबाराय मोठे नाहीत का? आमच्या हो मोठेच आहेत, त्याच्याबद्दल वादच नाहीये. परंतु नाथांच्या इतकी शांती कोणाच्याही अंगामध्ये संतांमध्ये नव्हती. हा विशेष गुण सांगितलेला आहे संतांनी, लक्षात घ्या.
आमच्या श्रीमंत तुकोबारायांना सुद्धा एकदा राग आला. कधी? ज्यावेळेस अंगावरती मंबाजी भटांनी पाणी टाकलं त्यावेळेस बरं का, उकळतं पाणी टाकलं, अगदी फोड आले आमच्या तुकोबारायाच्या अंगावर आणि राग आला. कोणाचा? पाणी टाकणाऱ्याचा नाही आला, त्या देवाचा आला. आणि भगवंताला तुकोबारायावरती हात करून म्हणतात रागाने त्वेषाने चिडून की देवा धावरे केशवा माये बापा, आता तरी धाव, जळो माझी
जळो माझी काया लागला बोलबा, जळो माझी काया लागला वनवा, धावरे केशवा पांडुरंगा, पांडुरंगा धावरे केशवा पांडुरंगा.
जळो माझी काया लागला बोनवा, धावरे केशवा माय बाबा, त्वेषाने म्हणतात. म्हणजे तुकोबारायांना सुद्धा एकदा राग आला बरं का. आमच्या ज्ञानाचे सागर असणारे माऊली ज्ञानोबारायांना सुद्धा एकदाच राग आला बरं का. त्या रागाचं फळ असं झालं की आपल्या या वारकरी संप्रदायाला ताटीचे अभंग मिळाले बरं का. संतांच्या रागामध्ये सुद्धा कल्याण आहे. ज्यावेळेस ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये, तो विषय मला खूप सांगायचा नाही पण निघाला म्हणून थोडक्यात सांगतो. ज्ञानोबारायांच्या भिक्षेच्या झोळी पात्रामध्ये ज्यावेळेस आळंदीकरांनी विष्ठा टाकली बरं का, विष्ठा आपल्या मुलाने प्रातविधी सकाळी अंगणात केलेला. ज्ञानोबाराय भिक्षा मागायसाठी दारात जातात, लहानगे ज्ञानोबाराय सात वर्षाचे, आणि म्हणतात माय भिक्षा वाढ ग, भिक्षा आण देही, माय भिक्षा वाढ. आळंदीने बहिष्कृत केलं होतं संन्याशाची पोरं म्हणून, तुम्हाला अधिकार नाही आळंदीत राहायचा, तरी पण पोटासाठी लागतं म्हणून ज्ञानोबारायांनी रोज फिरावं, कधीच भिक्षा मिळू नये, रोज बोलणेच मिळावेत ज्ञानोबारायाला. आज कळस झाला, त्यांच्या झोळीमध्ये विष्ठा टाकली. मग मात्र ज्ञानोबारायांना खूप राग आला बरं का तिथे, आणि पाय आपटत आपटत घरी आले. पटकन दिवशी ताटलीचं दार लावून घेतलं. मुक्ताबाई पूजेसाठी फुलं तोडीत होत्या. नित्य नियम होता की ज्ञानोबारायांनी भिक्षा घेऊन यावं, पूजेला बसावं, मुक्ताबाईंनी तोपर्यंत फुलं तोडावीत, ज्ञानोबारायाला द्यावीत आणि ज्ञानोबाराय महाराजांची पूजा उत्तर आमच्या लहानग्या मुक्ताबाईंनी आणलेल्या भिक्षेची काय करावी त्या ठिकाणी, हम्म, काय भाजी पोळी जे असेल ते करावं. ठीक आहे. त्या दिवशी ज्ञानोबाराय आतमध्ये गेले, परंतु ताटी बंद करून बसले. मुक्ताबाईला वाटलं आता उघडील मग उघडील, पण मुक्ताबाईंनी कितीही दार वाजवलं तरी ज्ञानोबारायांनी उघडलं नाही. मग मुक्ताबाई लहान होत्या, दगडावरती उभा राहिल्या आणि खिडकीतून बघू लागल्या ज्ञानोबाराय आतमध्ये काय करतात. अरे ज्ञानदा, दार उघड की.
ताटी उघडा हा, ताटी उघडा ताटी उघडा
याच्यासाठी जुने माणसं पाहिजे असतात, बरोबर आहे. आजकालच्या पिढीला ताटीचे अभंग काय माहितीच नाही, कीर्तनकाराचा तर लांबचा विषय आहे. ठीक आहे, काकडा माहिती नाही, ताटीचे अभंग माहीत नाही, हरिपाठ माहीत नाही, काय फार अवघड परिस्थिती झाली. आदरणीय गुरुवर्य परमपूज्य राऊत बाबा फार सुंदर बोलले परवा एका कीर्तनामध्ये, श्रवण करण्याचा योग आला. बाबा म्हणले की कीर्तनकाराला बिघडण्यामध्ये सगळ्यात पहिले कारण आयोजक आहेत. तुम्ही ऐकले असेल, युट्यूबवर फिरताय सध्या. तुम्ही काय केलं पाहिजे आयोजकांनी, महाराजाला तारीख द्या, तुमच्या आवडत्या महाराजाला तारीख द्या, हरकत नाही. आता महाराजही आवडते नावडते झाले बरं का, आवडत्या महाराजाला तारीख द्या, हरकत नाही. परंतु तारीख दिल्यानंतर त्याला म्हणायचं महाराज एक तासभर आधी या बरं का कीर्तनाच्या. ते म्हणाल कशाला बाबा, नाही या. त्याला वाटलं सत्कार बित्कार होईल. मग आल्यानंतर त्याला एका खोलीत घेऊन जा, चांगले गावातले दोन तीन ज्येष्ठ नित्यनेमाचे वारकरी सोबत घेऊन जा. आणि मग तिथं बसल्यानंतर त्याला म्हणा महाराज पहिल्यांदा आपण दोघं हरिपाठ म्हणू. हे मी सांगत नाही बरं का, राऊत बाबांनी सांगितलंय. महाराज अर्धा तास कीर्तनाला वेळ, एक काम करू आपण पहिल्यांदा दोन्हीपैकी कोणताही हरिपाठ म्हणू, तुम्ही म्हणताल तो जो तुमच्या पाठातला आहे तो, ज्ञानोबारायचा ज्ञानोबाराय, नाथ महाराज नाथ महाराज. आणि काय करत तुम्ही पुढं म्हणायचं आणि मी मागं म्हणायचं बरं का. पुढं म्हणणं अवघड आहे, मागं म्हणणं सोपं आहे. जर त्यांनी बरोबर हरिपाठ म्हणला तर त्यांनी दहा मागितले का त्याला वीस द्या पैसे बरं का, रुपये वीस हजार, वीस रुपये नाही. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
पण तो जर अडखळला किंवा आलाच नाही तासभर आधी तर मग त्याला पुढच्या वर्षी तारीख त्याच्या नावावर झिरो करून टाका लगेच. किती मोठा किती सुंदर दिसू द्या, किती चांगली गाडी असू द्या, किती चांगली बॉडी असू द्या, किती चांगली दाढी असू द्या, परंतु हे सगळं बाह्य लक्षण सोडून द्या आणि आंतरलक्षणाकडे बघा. जर योग्यता असेल तर अशा महाराजालाच त्या ठिकाणी कीर्तनाला बोलवलं पाहिजे. हा प्रगाद आहे, ही परंपरा आहे बरं का. मला कोणावर टीका करायची नाही, विषय पुन्हा बाजूला जाईल. ठीक आहे. म्हणून ज्ञानोबारायांना राग आला, मुक्ताबाईंनी आवाज दिला, अरे ज्ञानदा उघड उघड. ज्ञानोबारायांनी काही आवाज दिला नाही, काही नाही. मग मुक्ताबाईंनी खिडकीतून पाहिलं तर ज्ञानोबाराय आपल्या गुडघ्यामध्ये त्या ठिकाणी काय डोकं घालून स्पुंदून स्पुंदून रडतायत. मुक्ताबाई म्हणतात अरे ज्ञानदा, आणि तिथं उपदेश केलाय मग मुक्ताबाईंनी, त्याला ताटीचे अभंग म्हणले. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. अरे ज्ञानदा, आपल्याला रडायचा अधिकार नाहीये बाबा, तुला मला राग येऊन चालणार नाही. आपण कोण आहोत विसरलास का? जगाच्या कल्याणा ते त्यांचं काम करतायत, आपण आपलं काम करायचं. मुद्दा माझा आहे की ज्ञानोबारायाला सुद्धा राग आला, परंतु श्रीमंत संत सद्गुरुनाथ महाराजांना जीवनामध्ये कधीच राग आला नाही. म्हणून नाथांना शांती ब्रह्म म्हणले, म्हणून नाथांना सकल संतांचे राजे म्हणलेले. आणि तिसरी गोष्ट काय, नाथांना काही कमी त्रास झाला नाही बरं का. सगळ्यांना चरित्र माहिती, अंगावर थुंकला यवन, यवन अंगावर थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रमाण अगदी पार झालेत आपले. ठीक आहे.
वयस्कर माणूस नाथ महाराजांच्या पत्नीच्या अंगावरती बसतो तरी सुद्धा नाथ महाराजांना राग येत नाही. अनेक प्रकार नाथांना राग आणण्यासाठी झाले, परंतु नाथ महाराजांना कधी राग आला नाही. म्हणजे संपत्तीच्या दृष्टीने नाथ महाराज श्रीमंत, शांतीच्या दृष्टीने नाथ महाराज श्रीमंत आणि वाङ्मयाच्या दृष्टीने पाहिलं तर नाथ महाराजांच्या इतकं श्रीमंत कुणीच नाही. नाथ महाराजांच्या इतकं या वारकरी संप्रदायाला वाङ्मय म्हणजे लिखाण कुणीही दिलेलं नाही आत्तापर्यंत. नाथ महाराजांचे सोळा लहान मोठे ग्रंथ हा वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी आपण डोक्यावर घेऊन मिरवतो. इतकी श्रीमंती नाथ महाराजांची, म्हणून नाथांना सकल संतांचे राजे म्हणले. ते नाथ महाराजांचा अभंग आज आपण चिंतनासाठी घेतलेला आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आजच्या चिंतनामध्ये नाथ महाराजांनी साध्य आणि साधनाचा सांगड घालून त्या ठिकाणी आपल्याला उपदेश करण्याचा, स्वप्रचितीमधून उपदेश करण्याचा नाथांनी प्रयत्न केला आहे. थोडंसं चिंतनाकडे जर आपण बारीक बघितलं, हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. लक्षात घ्या, साध्य काय सांगितलंय? हरिप्राप्ती हे साध्य आहे आणि त्याच्यासोबतच नाथ महाराज साधनही सांगून टाकतात. काय? धरावे संतांचे ते पाय. अभंगाचं पहिलं चरण.
हा हो हरिप्राप्तीचे उपाय. हा हो हरिप्राप्तीचे उपाय.
हरिप्राप्तीसी उपाय.
नाथ महाराज प्रथम चरणामध्ये त्या ठिकाणी चिंतन मांडताना मी सुरुवातीला सांगितलं की स्व आत्मप्रचितीमधून नाथांनी हे चिंतन मांडलेलं आहे, असं या ठिकाणी विचार करायला आपल्याला हरकत नाही. लक्षात घ्या, प्रचिती म्हणजे अनुभव बरं का. शास्त्राने तीन प्रचितीचं वर्णन केलेलं आहे. एक श्री गुरु प्रचिती, एक आत्मप्रचिती आणि तिसरी शास्त्र प्रचिती. लक्षात घ्या, पहिली प्रचिती काय आहे? श्री गुरु प्रचिती. श्री गुरुच्या कृपेने, श्री गुरुमुळे त्या ठिकाणी जी प्रचिती येते, म्हणजे जो अनुभव माणसाच्या जीवनामध्ये येत असतो, नित्यनेमाने घडत असतो, त्याला म्हणायचं श्री गुरु प्रचिती. लक्षात घ्या, एखाद्या साधूवर आपला विश्वास असतो आणि आपलं काहीतरी गाराणं घेऊन आपण त्यांच्याकडे जातो आणि ते म्हणतात, महाराज काळजी करू नका, तुमचं काम दोन दिवसामध्ये होईल, जा. आणि काय होतं, कावळा बसायला आणि फांदी तुटायला असं होत नसतं बरं का. प्रारब्धात जे असतं तेवढंच होत असतं. अशा कोणाच्या धुपाऱ्याने अंगाऱ्याने काही होत नसतं. परंतु आपला विश्वास आहे आणि जिथं विश्वास आहे तिथं जसा भाव आहे तसा देव आहे. ठीक आहे, विश्वासावरच जग आहे. परंतु त्या श्री गुरुच्या कृपेमुळे, सांगण्यामुळे काय होतं, दोन दिवसात बडे महाराज आपलं काम होतं आणि मग आपण आनंदाने त्या ठिकाणी नाचायला लागतो, उड्या मारायला लागतो. नाही बरं का, त्या महात्म्याने मला सांगितलं होतं दोनच दिवसात काम होईल, माझं झालं, आता ते माझे श्री गुरु आहेत. म्हणजे याला म्हणायचं श्री गुरु प्रचिती. थोडक्यात उदाहरण देतो, विषय संपला. श्री गुरु प्रचिती याला म्हणायचं. दुसरी आजचं जे चिंतन नाथ महाराज मांडतायत त्याला म्हणायचं आत्मप्रचिती बरं का. त्याच्यामधून नाथांनी त्या ठिकाणी आपल्यासमोर आज प्रतिपाद्य विषय मांडलेला आहे. नाथ महाराज काय म्हणतात की मला हा जो अनुभव आला ही माझी आत्मप्रचिती आहे. कशी प्रकारे आत्मप्रचिती? आपला आपल्याला कळणे, आपली आपण, बरोबर आहे, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण,
आपुल्या आपण करा सोडवण, आपुल्या आपण करा सोडवण, आपुल्या आपण करा सोडवण, आपुल्या आपण
आपुली आपण सोडवण करायची असते. पुढे चिंतन आहे, संसार बंधन तोडा वेगी. ठीक आहे, तिकडे आपल्याला जायचं नाही, पुढे जाऊ आपण. ठीक आहे, तुटती भावाच्या वेळेस बघू संसार काय, भव काय. ठीक आहे, परंतु सध्याचा विषय काय आहे? आत्मप्रचितीचा आहे. आपुली आपण करा सोडवण, आपली आपल्याला उमगून येणारी जी प्रचिती आहे त्याला आत्मप्रचिती. आपल्याला आपला अनुभव येतो म्हणजे त्याला म्हणायचं आत्मप्रचिती. ठीक आहे, आपल्याला मिळालेला अनुभव. नाथ महाराजांनी स्वतःच्या अनुभवातून त्या ठिकाणी हे चिंतन आपल्या समोर मांडले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नाथ महाराज या चिंतनामधून म्हणतात की हरिप्राप्तीचे उपाय मी सुरुवातीला सांगितलं, साधन सांगितलंय, आपलं साध्य सांगितलंय आणि त्याला प्राप्त करण्यासाठी नाथ महाराज साधनही सांगून जातात. साध्य काय आहे? माणसाच्या जीव या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर माणसाचं एकमेव साध्य पाहिजे बरं का. आहे का आपलं ते साध्य? खरं सांगायचं अगदी माझ्या सगट आहे का साध्य? आहे का बडे महाराज? आता तुम्हाला काही राग येणार नाही म्हणून तुमचं नाव घेतो, बरोबर आहे? नाहीये. लहान मुलाचं साध्य काय? आईचं प्रेम, आईच्या जवळ त्याचं साध्य ते आहे. श्रीमद भागवत जर बघितलं, सध्या भागवत कथा चालू आहे, श्रीमद भागवत जर बघितलं तर प्रल्हादाचं साध्य काय होतं? आई वगैरे होतं का? नाही. आईच्या उदरामध्ये सुद्धा नारायण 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 गाय भगवंताची प्राप्ती होत. नारायण गाये नारायण ध्याये, नारायण गाये नारायण ध्याये, ते ध्याती अंतरी नारायण नारायण, ते ध्याती अंतरी वा वा नारायण. प्रल्हादाचं साध्य नारायण होतं, म्हणजे माणसाचं साध्य तेच पाहिजे. काय? भगवंताची प्राप्ती एवढंच पाहिजे बरं का, तरच या जन्माचा या संसारामध्ये आल्यानंतर या देहाचं सार्थक आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्याच्यासाठी हा देह दिलाय, ज्या कारणासाठी तुम्हाला मनुष्य देह मिळाला, ह्या मनुष्य देह मिळणं इतकं सोपं आहे का महाराजजी? नाही. बहुत सुकृती बहुत सुकृती नरदेह
भक्ती
हा नरदेह मिळण्यासाठी अनेक यातना आहेत, अनेक जन्म आहेत बरं का, इतका सोपा नाही हा देह मिळणं. लक्षात घ्या. या देह मिळण्यासाठी शास्त्र
नरदेह निदान लागले हाती,
नर
उत्तम सार उत्तम गती, उत्तम सार उत्तम गती, देवकी होईन ते मला दिसे होते, देवकी होईन मला दिसे होते, परिता चित्ते नाधारा, परिता चित्ते नाधारा, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय
लागले हाती, बरोबर आहे. हाती लागलाय म्हणले बरं का. आता याच्यावर जर चिंतन म्हणलं तर फार सुंदर होईल. हाती लागणं वेगळं आणि मिळणं वेगळं, प्राप्त करणं वेगळं, फरक आहे बरं का. एखादा चोर घरात घुसतो, त्याला वाटतं दहा वीस हजार हाती लागतील, आणि त्याचं काय होतं म्हणजे त्याला वाटतं दहा वीस हजार सापडतील, बरोबर आहे. परंतु नशीब त्याचं एवढं चांगलं की त्याला दहा वीस हजार नाही दहा वीस लाख रुपये हाती लागत आहेत. तो म्हणतो काय महाराज नशिबात, गेलो दहा हजारासाठी आणि लागला हाती चांगला, असं झालं नाही, बरोबर आहे. हाती लागलं, हाती लागणं सोपं आहे का? हाती कधी लागतं? तुमच्या कर्मामुळे लागतं बरं का. म्हणजे कर्म चांगले पाहिजेत, अनेक जन्माचे कर्म चांगले पाहिजे, त्यावेळेस हा मनुष्य देह लागतो. बहुत सुकृती, तोच विषय चालला होता, बहुत सुकृती, अनेक सुकृतानंतर हा मनुष्य देह प्राप्त आहे. हा वा वा,
बहुता दिवसा फेरा.
हे बहुता दिसा फेरा, हे बहुता दिसा फेरा.
हा बरोबर आहे. बहुत दिवशी फेरा आला या नगरा, बरोबर आहे. माझा पण फेरा बहुत दिवसानंतर या नगरा आला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ते झालं क्षणिक उदाहरण, परंतु संत म्हणतात बहुत दिवशी अनेक त्या ठिकाणी जन्म घेऊन हा नरदेह प्राप्त होतो. शास्त्र सांगतं हा मनुष्य देह प्राप्त करण्यासाठी तीन गोष्टी महत्वाच्या आहेत, सांगून जातो थोडक्यामध्ये. ठीक आहे. पहिली गोष्ट आहे पाप, दुसरी गोष्ट आहे कर्म, आणि तिसरी गोष्टी वासना. हा नरदेह प्राप्त करण्यासाठी, नवे नवे याच्यातून मुक्ती प्राप्त करण्यासाठी या तीन गोष्टी अत्यंत जीवनामध्ये जगत असताना महत्वाच्या आहेत. थोडंसं लक्ष देऊन ऐकलं पाहिजे, जास्त काही करायचं नाहीये. याच्यातून या देहातून मुक्त होण्याचं जेवढं आपल्याला वाटतं तेवढा अवघड मार्ग नाही बरं का. परंतु संतांचं जर ऐकलं तर अगदी सोपं होऊन जाईल. परंतु आपण संतांचं ऐकत नाही, इथं सगळी मोठी पंचायत. आपण मनाचं ऐकतो, आपण संतांचं केवढं ऐकतो, जेवढं आपल्या कामापुरतं तेवढं बरं का. आपल्याला कोणचे अभंग पाठ आहेत महाराज कशाला सांगता वाऱ्या करा इकडं जा तिकडं जा, न लगती साय असं संतांनी सांगितलं. लगेच आमच्या तोंडावर प्रमाण फेकून मारून मोकळे. तुम्हीच सांगताना महाराज कीर्तनातून, आणि तुम्हीच म्हणता लगे कीर्तन झालं की चला पंढरपूरला, चला आळंदीला, चला इकडे देहूला, चला कीर्तनाला, चला प्रवचनाला. मग काय संत खोटे बोलतेत का? आम्ही म्हणतो नाही नाही, ते कोणासाठी आहे? न लगती सायास त्या साधकासाठी आहे, तुमच्या आमच्यासाठी नाहीये. तुमच्या आम्हाला सायासच करावं लागेल तर या ठिकाणी मुक्ती आहे, लक्षात घ्या. म्हणून हा मनुष्य देह मिळण्यासाठी अत्यंत त्या ठिकाणी खूप माणसाने या तीन गोष्टीचं पालन करून जीवन जगलं पाहिजे. पहिली गोष्ट सांगितली वासना. माणसाची वासना नेहमी चांगली असावी बरं का. इच्छा, अपेक्षा, वासना आपल्याला कळणाऱ्या भाषेत कळावं म्हणून सांगतो. माणसाची वासना नेहमी सदवासना. वासनेचे प्रकार सांगितले ते काही इथं सांगत नाही आता, ठीक आहे. आता काय दिवस लहान आहे, आपला दिवस मोठा आणि रात्र छोटी आहे, बरोबर आहे. कधी दहा वाजायला लागले मला कळाले नाही, पावणे नऊला उभा राहिलेलो मी, आता दहा वाजले बघा बोलता बोलता. म्हणजे काय दिवस ते घड्याळही सुंदर लावलंय, कुणी लावलंय काय माहिती, ज्यांनी लावलं त्याला मनपूर्वक धन्यवाद. विठाला विठाला विठाला. अगदी महाराजांच्या टप्प्यात आहे, महाराज टप्प्याच्या बाहेर जाऊ शकत नाही, हुकू शकत नाही, असं लावलंय लावणाऱ्यांनी. मंडपवाल्याने लावलंय का? हा, ते फार हुशार आहेत मंडपवाले, पण त्यांचा माझा जुना परिचय चांगला. ठीक आहे. विठाला विठाला विठाला. म्हणून पहिली गोष्ट वासना. वासना चांगली असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आपली वासना कुठं पाहिजे? आपली वासना परमात्म्याच्या चरणापाशी किंवा परमात्म्या प्राप्तीची वासना आपल्या जीवनामध्ये पाहिजे. तशी असली का? इतरत्र बोलण्यापेक्षा जड भरत राजाचं उदाहरण आहे, सगळ्यांचे पाठ आहे, परंतु तेच बोललं पाहिजे जे पुराणाने, शास्त्राने, साधूने, संतांनी सांगितलंय. कीर्तनकाराने इथं उभं राहून तेवढंच बोलावं, मनाच्या मनातलं काही बोलू नाही. उगाच हे विनोद सांगून रडवून आणि हसून हे कीर्तनकाराचं काम नाहीच गड्या. नामदेवराय महाराजांची परंपरा लाभलेली आम्ही आहोत. त्या नामदेवरायांनी महाराजांनी आम्हाला अधिकार दिला. नाचू कीर्तनाचे रंगी, आम्ही फक्त तेवढंच घेतलं, नाचू कीर्तनाच्या रंगी ही, बरोबर आहे. उगं नाचायचं आपलं येड्यासारखं. काही काही महाराज तर इतके नाचत आहेत कीर्तनात, तुम्ही बघा युट्यूब मध्ये अक्षय उड्या मारू मारू ते स्टेज तुटायची भीती वाटते आयोजकाला. तशा पद्धतीने नाचू म्हणलंय का नाही? अहो त्या नामदेवराय महाराजांच्या सोबत देव नाचत होता, विदेही अवस्था प्राप्त झाली होती. तुकोबाराय महाराजांच्या भाषेत सांगायचं तर म्हणायचंय का? आठवलं असेल तर म्हणा बडे महाराज, होऊ द्या, वेळेचं काय चिंतन घेता. हा.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.